दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरासह ग्रामीण भागात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. हे अवैध धंदे आटोक्यात आणण्यास police अतोनात प्रयत्न करतायत. त्यातच अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात झाला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात सीमा शुल्क विभागाच्या चालकाचा मृत्यू झाला असून लासलगाव police स्टेशनचे दोन police कर्मचारी जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीने सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव police यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही करण्यासाठी सीमा शुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत सीमा शुल्क विभागाचे वाहन हरणुल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. यात सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे यांचा मृत्यू झाला असून लासलगाव police स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीर जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारासाठी Nashik येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांनी दिली.
काल रात्री चांदवड police स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग Nashik यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रेटा वाहनामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने Nashik शहरापासून त्याचा पाठलाग सुरू केला होता. त्या पाठलाग करत असताना Nashik शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारे पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापळा देखील लावला होता, पण त्याची कुणबुण लागल्यावरून सदर काळी क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले, पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता. दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती. पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन police अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले. आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पन्न शुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन police अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या क्रेटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता. चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हरनुल या या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली, धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले.
घटनास्थळी मनमाड police उपअधीक्षक बाजीराव महाजन, चांदवड police निरीक्षक कैलास वाघ, नांदगाव मनमाड police कर्मचारी व चांदवड police कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.